सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या लाईव्ह ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी ऑप्शन चेनच्या साहाय्याने लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करणार आहोत. आवाज येतोय माझा सर्वांना? चला सुरुवात करूया आपण ॲनालिसिसला. आणि आज या ठिकाणी आपण ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट इथं पाहणार नाही. जो काही या ठिकाणी ह्या ट्रेंड लाईन इथं येत आहेत, ठीक आहे, त्याला आपण इथं समजून घेऊयात. सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. सपोर्ट आपल्याला दिसतो इथं 24,500वर. रेजिस्टन्स कुठे आहे? 25,000वर आहे. रेजिस्टन्स कसा आहे? वीक टुवर्ड्स बॉटम. कुठे वीक टुवर्ड्स बॉटम आहे तो? 24,500वर. त्याचं डायव्हर्जन किती आहे? 24,540 आहे. ठीक आहे, चला आता मग याला आपण समजून घेऊयात. एकदा ऑप्शन चेन ओपन करूयात डिटेलमध्ये आणि मग येऊयात आपण हिस्टॉरिकल डेटावर. ठीक आहे, चला पहा 9 वाजून 17 मिनिटाचा हा डेटा आहे. आपण याला बॅक घेऊयात थोडंसं. 9:15. सपोर्ट रेजिस्टन्सची सुरुवात कुठून झालेली आहे? सपोर्ट आणि रेजिस्टन्सची सुरुवात झालेली आहे 24,500 या स्ट्राईक प्राईसपासून. ठीक आहे, 24,500वर आहे दोन्ही हे सपोर्ट आणि रेजिस्टन्स 9 वाजून 15 मिनिटाला. ठीक आहे, पुढं पाहूयात.
9 वाजून 17 मिनिटाला हा रेजिस्टन्स 24,500वरून 25,000वर शिफ्ट झालेला आहे. सपोर्ट कसा आहे? सपोर्ट आहे strong. Resistance shifted from top to bottom. ठीक आहे, चला येऊयात लाईव्ह ऑप्शन चेनवर. आपण या ठिकाणी पाहिलं की हा रेजिस्टन्स 25,000वरून कुठे शिफ्ट झालेला आहे? 25,000वरून तो 24,500वरून 25,000वर शिफ्ट झालेला आहे. सपोर्ट स्ट्रॉंग आहे, म्हणजे मार्केटमध्ये जो मूड माहोल बनतो हर बॉटमचे खरेदीदारीचा. मग आता बॉटम कोणता आहे? चला ऑप्शन चेन प्लस चार्ट काढूयात. बॉटम एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू किती आहे? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट 24,490 he value येत आहे. मार्केट सध्या कुठं आहे? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आहे या ठिकाणी. EOS simple scenario आहे. सपोर्ट ॲज it is, याची सुरुवात 24,500पासून झालेली आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला मार्केट इथं डॉट टू डॉट येऊन हिट करत आहे आणि रेजिस्टन्स 24,500वरून 25,000वर शिफ्ट झालेला आहे. म्हणजे बुलिश मार्केट आहे. मार्केटची डायरेक्शन बुलिश आहे, पण कुठून बुलिश आहे ते सुद्धा इथं ही व्हॅल्यू आहे आपली, ट्रेंड लाईन आहे जी ॲटोमॅटिक या चार्टवर इथं येत आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची ही ट्रेंड लाईन आहे. ठीक आहे, बघा 24,500वरची जी व्हॉल्यूमची पर्सेंटेज आहे ती पर्सेंटेज आता डिक्रीजसुद्धा व्हायला लागले स्पीडमध्ये. जेवढ्या स्पीडमध्ये ही पर्सेंटेज डिक्रीज होईल मार्केट तितक्या स्पीडमध्ये आपल्याला एक्सटेन्शन ऑफ सपोर्टवरून रिव्हर्स होताना इथं पाहायला मिळेल. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू 24,490. फक्त चार्ट जर आपण पाहिला ॲटोमॅटिक या ट्रेंड लाईन इथं आलेल्या आहेत. सिम्पल, बाकी काही करण्याची आवश्यकताच नाही. ठीक आहे, ट्रेंड लाईन ड्रॉ करायची गरज नाही तुम्हाला. ॲटोमॅटिक फक्त तुम्हाला एवढी समज पाहिजे की कुठल्या ट्रेंड लाईनवरून बुलिश ट्रेड बनतो आणि कुठल्या ट्रेंड लाईनवरून बेरिश ट्रेड बनतो. चला ऑप्शन चेन प्लस चार्ट काढूयात परत. ऑप्शन चेन प्लस चार्ट आपल्याला यासाठी काढायचा आहे, नवीन काही सिनॅरिओ बनतोय का. परत इथली पर्सेंटेज, हां ही पर्सेंटेज इथं इन्क्रीज व्हायला सुरुवात झाली. हायेस्ट OI 25,000वर आहे. इकडं याच्या 24,500वर पर्सेंटेज किती आहे? 72% आहे. त्याचा इम्पॅक्ट मार्केटवर पडू शकतो. बघा 99% परत.
ओल्ड व्हर्जनमध्ये पाहूयात एकदा.
आता येतोय आवाज सर्वांना? अंकुशजी गुड मॉर्निंग, विलासजी गुड मॉर्निंग. हां, मी काय म्हणत होतो की ह्या पर्सेंटेजवर आपल्याला फोकस करायचं आहे. जशी जशी ही पर्सेंटेज इन्क्रीज होईल, लक्षात ठेवा, मार्केटमध्ये या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची जी काय व्हॅल्यू किती आहे 24,541. कुठं 24,541 या ठिकाणी कुठं दिसेल आपणाला, कुठून रिव्हर्स होईल मार्केट इथं आहे ना, 24,541 वगैरे ही जी काय व्हॅल्यू आहे ती, ठीक आहे. मग या ठिकाणी 24,541 40 म्हणजे ही लेवल आहे, लक्षात ठेवा, ही लेवल आहे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची ही लेवल आहे, ठीक आहे. तर ह्या लेवलवरून आपण या ठिकाणी बेरिश ट्रेड या ठिकाणी घेऊ शकतो. कसा घेऊ शकतो? जर हा रेजिस्टन्स परत इथे या ठिकाणी शिफ्ट झाला तर कुठे 24,500वर है ना. पहा पर्सेंटेज झाला, शिफ्ट झाला आहे. मग एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला इथं तुम्ही जर कॉल ऑप्शन बाय केलेला असेल तर कॉस्टवर स्टॉप लॉस लावून बाहेर पडणं बेटर असतं है ना. कॉस्टवर स्टॉप लॉस लावून बाहेर पडणं बेटर असतं, तिथं काही नुकसान होत नाही. रेजिस्टन्स जिथे होता तो तिथे आलेला आहे परत है ना रेजिस्टन्स. आता सपोर्ट कसा आहे? सपोर्ट तर स्ट्रॉंग आहे, सपोर्ट इकडं वीक टुवर्ड्स बॉटम झालेला दिसतोय आपल्याला, म्हणजे काइंड ऑफ ब्लडबाथ मूड माहोल निफ्टीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो, बरोबर ना. 99% पर्सेंटेज.
OI ही पाहूयात आपण. OI कुठं WTB WTT होण्याची शक्यता आहे का? सध्या तरी दूरदूरपर्यंत शक्यता दिसत नाही. 99.44%. The all strike price आपण ओपन करूयात आणि फक्त ऑप्शन चेन ओपन करून पाहूयात ऑल स्ट्राईक प्राईसवर डेटा आपल्याला कसा दिसतोय. ऑल स्ट्राईक प्राईसवर 23,500 वर इथं हायेस्ट दिसते आपल्याला वॉल्यूम. ठीक आहे, पुट साईडला आणि कॉल साईडला 25,000वर दिसते. ठीक आहे, नियर ATM. अंकुशजी बढिया, आपण कसे आहात? रेजिस्टन्स परत तो जिथे होता तिथे येण्याच्या तयारीमध्ये 24,500वर, लक्षात ठेवा. Support weak towards bottom आहे. कुठे वीक टुवर्ड्स बॉटम आहे तो? वॉल्यूम 24,000वर आहे, परंतु OI second highest OI कुठे आहे? सेकंड हायेस्ट OI 24,100वर दिसतोय. म्हणून 24,100पर्यंत हा सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे. हा सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम 24,100पर्यंत जरी असला तरी तो WTB आहे. Resistance again shifted from top to bottom, म्हणजे तो जिथे होता तिथे आलेला आहे. म्हणजे अशा कंडिशनमध्ये काइंड ऑफ ब्लडबाथ मूड माहोल मार्केटमध्ये आपल्याला या ठिकाणी बनताना दिसतो. पण ब्लडबाथ मूड माहोल आहे तर कुठून? एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स he safe value असते, UR है ना, UR extension of resistance लक्षात ठेवा. कधीही या ठिकाणी मार्केट आहे तिथून रिव्हर्स होत नाही, एक्झॅक्टली डॉट टू डॉट त्या प्राईसला हिट करून तिथून डायव्हर्जन घेऊनच ते या ठिकाणी रिव्हर्स होतं. किती लोकांना समजलं?
आता रेजिस्टन्स परत वरून खाली आला आहे त्या कारणामुळे, आणि सपोर्ट कसा आहे, सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे, त्या कारणामुळे मार्केटमध्ये आपणाला या ठिकाणी बेरिश प्रेशर पाहायला मिळेल. सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम का आहे, कसं आहे, त्याचं रिझन काय आहे, सपोर्ट कशाचं आहे, सपोर्ट कशाचं आहे, सपोर्ट आहे फक्त वॉल्यूमचा. इथं OI आणि वॉल्यूमचा सपोर्ट समजण्याची चूक कोणीही करू नये. का करू नये OI आणि वॉल्यूमचा सपोर्ट? कारण हायेस्ट OI इथे आहे 5,81,416 24,000 या स्ट्राईक प्राईसवर आहे ना. भले तुम्हाला हा हिरवा रंग इथे दिसत असेल 24,500वर, परंतु जर तुम्ही ते नंबर्स वाचण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला हायेस्ट OI दिसेल 5,81,416 तो 24,000 या स्ट्राईक प्राईसवर पुट साईडला इथे, ठीक आहे, इथे तुम्हाला तो दिसेल, ठीक आहे. वॉल्यूमचा सपोर्ट आहे, वॉल्यूम कुठे आहे 24,500वर, आणि वॉल्यूम कसे आहे, वॉल्यूम आहे weak towards bottom, volume weak towards bottom आहे सपोर्ट, म्हणून सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे. रेजिस्टन्स जिथे होता तो तिथे आलेला आहे, रेजिस्टन्सवर शिफ्ट झाला होता परत तो 25,000वरून 25,000वरच आलेला आहे. आणि सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम या कारणामुळे काइंड ऑफ ब्लडबाथ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. मग या ब्लडबाथ मार्केटमध्ये आपण मार्केटचा बॉटम प्रेडिक्ट करू शकत नाही. मग या ज्या काही चार ट्रेंड लाईन इथे ॲटोमॅटिक तुम्हाला चार्टवर दिसत आहेत, आलेल्या दिसत आहेत, ठीक आहे. तर ह्या प्रत्येक डायव्हर्जनच्या ट्रेंड लाईन आहेत, लक्षात ठेवा. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट -1, ओके, हे डायव्हर्जन आहेत जे ती त्या त्या लेवल्सचे त्या त्या स्ट्राईक प्राईसचे हे पुट साईडचे डायव्हर्जन आहेत. जेव्हा जेव्हा मार्केट या डायव्हर्जनला हिट करेल तिथून ते परत रिव्हर्स होईल आणि त्या डायव्हर्जनचा शेवट होईल, ज्याला आपण म्हणतो end of divergence. End of divergence नंतर मार्केट परत त्या डायरेक्शनमध्ये चालेल. कोणत्या डायरेक्शनमध्ये? बेरिश डायरेक्शनमध्ये. का चालेल? कारण सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे म्हणून, है ना, सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे म्हणून. बस, सिंपल आणि साधारण. चला इथं येऊया परत आपण ऑप्शन चेन प्लस चार्टवर येऊयात आणि या ठिकाणी आणि सपोर्ट जर स्ट्रॉंग झाला तर UR +1 है ना, सपोर्ट जर स्ट्रॉंग झाला तर UR +1, support WTB राहिला तर काइंड ऑफ ब्लडबाथ. बस, सिंपल आणि साधारण.
किंवा रेजिस्टन्स कुठं नवीन WTT झाला, समजा तो 24,650वर झाला, सपोर्ट तर वीक टुवर्ड्स बॉटम आहे. जोपर्यंत सपोर्ट स्ट्रॉंग होणार नाही तोपर्यंत या ठिकाणी मार्केटमध्ये आपण बुलिश मोमेंटम प्रेडिक्ट करू शकत नाही, अपेक्षितसुद्धा नाही. आशा करतो की तुम्हाला लाईव्ह मार्केट ॲनालिसिस चांगल्या पद्धतीनं समजलेलं असेल. ह्या सिनारिओच्या अनुषंगानं मार्केटकडे तुम्हाला पाहायचं आहे. ठीक आहे, परत भेटूया आपण उद्या लाईव्ह मार्केट ॲनालिसिसमध्ये. आतासाठी सर्वांना thank you. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करूया.